जोरदार टाळ्यांचा गजर करूया. महाप्रसाद लेट जातलो. महाप्रसाद लेट जालो जाल्यार तुमी लेट घरा वयतली. लेट घरा गेली जाल्यार तुमी लेट उठ्ठली आनी लेट उठ्ठली जाल्यार तुमी कामाक पावची ना आनी कामाक पावना जाल्यार फाल्यां गणपतीच्या विसर्जनाकूय लेट येतली. तेन्ना कितें आसा तें बेगीनूच करया. धन्यवाद.
हे सुरुवातीला या नाटकातील आपल्या पहिल्या प्रवेशात उष्टी पत्रावळ खाताना दिसतात. त्यानंतर त्यांचे चमत्कार जे भाविकांना दाखवलेले आहेत, त्यात सुरुवातीला बंकटाच्या घरी वास्तव्य करणारे गजानन दाखवलेले आहेत, त्याप्रमाणे वाईट ही माणसं दाखवलेली आहेत आणि त्या वाईट माणसांचे वाईटपण कसं बाहेर काढायचं आणि त्यांच्या चांगुलपणा कसा पेरायचा हे संत गजानन महाराजांनी दाखवलेलं आहे. आणि मी असं म्हणेन, त्रिपुर चोडणकर यांनी खूप चांगल्या रीतीनं या नाटकात हे गजानन महाराजांचं जे चरित्र आहे, म्हणजे वाईटातून चांगल्याकडे परावर्तित होणारे जे क्षण आहेत ते त्यांनी या नाटकात दाखवलेले आहे. खरं म्हणजे कसं वळवायचं, त्यांच्या चांगुलपणा कसा पेरायचा आणि त्या चांगुलपणाचा सामाजिक जीवनात कसा वापर करून घ्यायचा हे या नाटकातून आपल्याला दाखवलेलं आहे. या अनेक चमत्कार या नाटकात दाखवलेले आहेत. त्यात विस्तवाविना चिलीम पेटवणे, कोरड्या भिंतीला पाणी आणणे, पलंगाला स्वामी आपले गजानन महाराज ज्या पलंगावर बसलेले आहेत त्या पलंगाला अचानक आग लागणे, बाकीचे सगळ्यांची पळापळ होते पण गजानन महाराज आपल्या चमत्काराने ती आग विझवतात. त्याचप्रमाणे एका ठिकाणी त्यांचा एक आपला भाविक मरण पावतो आणि त्याच्या जेवणावेळेला म्हणजे 12व्या दिवसाला जे जेवण वाढलं जातं त्या ठिकाणी प्रचंड प्रमाणात कावळे येतात. ते कावळे आल्यानंतर त्या तिथे जमलेल्या लोकांवर विष्ठा घालतात आणि खूप जे कावकाव करतात, डिस्टर्ब करून टाकतात. अशा वेळेला गजानन महाराज त्यांना सुनावतात की उद्यापासून तुम्ही इथे यायचं नाही आणि त्याप्रमाणे ते कावळे नेमकं गजानन महाराजांची आज्ञा अनुसरण करतात. आता ह्या गुरुप्रमाणे शिष्य प्रसंग या ठिकाणी या पुस्तकात मांडलेला आहे. गजानन महाराजांचे शिष्य जे पितांबर आहेत ते आपले गजानन महाराज त्यांना आज्ञा करतात की आता तू इथं थांबायचं नाहीये मठात, तू दुसरीकडे जायचं. तरी पण तो पितांबर आहे, तो ऐकायला तयार नाही. तरी पण आपले गजानन महाराज त्यांना समजावतात आणि तुला तिथं जावंच लागेल असं सांगतात. त्याबरोबर पितांबर आपले ते पात्र आहे ते दुसऱ्या गावी जातात, तिथे त्यांची टर्न उडवली जाते. कोण तो विक्षिप्त माणूस, कोण तो वेडपाट माणूस, त्याचा तू शिष्य आहे का? तो विक्षिप्त माणूस कसा काय महाराज होऊ शकतो? आणि तू सुकलेलं झाड आहे त्याला पालवी आणून दाखव म्हणतो. त्याबरोबर त्या पितांबर शास्त्र आपल्या पितांबर ते हे आपलं पात्र आहे त्याला दरदरून घाम फुटतो, कारण अशा प्रकारचे चमत्कार त्याने कधी केलेले नव्हते आणि अशा प्रकारच्या चमत्काराशिवाय नमस्कार नाही हे पण त्याला माहित नव्हतं. तरी पण तो गजानन महाराजांचा धावा करतो आणि त्या धावा केल्यानंतर, प्रार्थना केल्यानंतर त्या सुकलेल्या अंगाला पालवी फुटते. अशा प्रकारचे कितीतरी प्रसंग या नाटकात दाखवण्यात आलेले आहे. खूप छान असं नाटकाचं हे आपलं त्यांनी रूपांतर खूप छान असं केलेलं आहे. एकूण 8 पदं आहेत या नाटकात. वास्तविक 8 ते किमान 8 पदांचं नाटक हे खूप छान आहे, कारण आजकाल आपल्याला लोकांना वेळ नसतो. 2-2.5 तासाच्या बाहेर जर नाटक गेलं तर लोक कंटाळतात. पण त्रिपुर चोडणकरने खूप छान असं नाटकाची रचना केलेली आहे, निर्मिती केलेली आहे आणि ह्या नाटकातून आपल्याला समाज दिलेला आहे. मी असं म्हणेन की त्रिपुर चोडणकरने केवळ एकच नाटक लिहिलं, श्री संत गजानन शेगावीचे. त्यांना चांगली प्रतिभा आहे, त्यांनी आणखी नाटकं लिहावी. आपले परांजपे सरांनी आता सांगितलं त्याप्रमाणे एकच नाटक लिहून थांबायचं नाही, आणखी नाटक लिहायचे, आणखी काहीतरी आपले साहित्य प्रचलित करायचं. अशा प्रकारचे जे कार्य आहे ते कार्य आपण थांबायचं नसतं, आपण चालू ठेवायचं. गजानन महाराजांचे तुम्हाला आशीर्वाद आहेतच, त्या आशीर्वादाच्या आपल्या कृपादृष्टीनं तुम्ही आणखी साहित्य या ठिकाणी निर्माण कराल अशी आशा व्यक्त करतो आणि या ठिकाणी मला बोलावण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो, आयोजकांचे आभार मानतो आणि तुम्ही मला झेलल्याबद्दल तुमचे
यानंतर दामोदरजी नाईक आपणास विनंती आहे की आपण त्रिपुरजींना आपल्या शुभेच्छा.
संत गजानन शेगावीचे या आयच्या नाटकाचे परांजपे काका, नरेंद्र तारी, या संस्थांचे अध्यक्ष आमचे जयेश नाईक, त्याचबरोबर या पुस्तकाचे लेखक म्हणजे आमचे मित्र त्रिपुर चोडणकर, हांगसर बशिल्ले सगळे मानेस्त, विश्वनाथ फडते, बाकीचे सगळे नांवां घेना आनी तुमी सगळे. सगळ्यात पयलीं हांव त्रिपुर चोडणकर हाका ह्या नाटकाच्या प्रकाशन सुवाळ्याच्या बद्दल अभिनंदन करता आनी एक सुंदरशें अशें नाटक लिखीत स्वरुपान जालें आनी ताजें प्रकाशन आज जाता त्या बद्दल ताका हांव लाख लाख शुभेच्छा दिता. ह्या नाटकाच्या पयल्याच म्हणजे ही आवृत्ती पयलीच आसा खरी, पण ह्या नाटकाचो प्रवास जो आसा तो प्रवास ताचो खूब जुनो आसा. म्हणजे ह्या नाटकाचो पयलो प्रयोग तो 2016 सालान जालो. 2016 आनी आमी आसा 2024. तरी पण तें नाटक बरयल्लें आशिल्लें तें प्रकाशन करप आनी तें लोकां मुखार व्हरप हें तशें धाडस आशिल्लें, तें धाडस तांणी केलें. आनी तांणी तें तशेंच एक आपल्या आवय आनी बापायक समर्पीत केल्लें जें नाटक आसा लक्ष्मण आनी शांताबाई हांकां, त्या नाटकाच्या रुपान हांव देवा कडेन मागता की तांणी अशीच संतांची नाटकां जीं आसात तीं नाटकां अशी लिखीत स्वरुपान हाडून गोंयच्या जनते मुखार करचें. फक्त इतल्याच साठी सांगता, वेळे अभावी चड वेळ घेना. आतां गोंयांत नाटक बरोवपी आनी त्याच बरोबर ती सादर करपी दोनूय कडेन कमी जाली. हें नाटक तातूंत भितर जाका इतिहास आसा, पौराणीक असो जो इतिहास आसा अशें नाटक आसा, आशय आशिल्ले अशीं नाटकां जवळ जवळ सादर जायना. आनी आतांचो काळ जो इतलो आसा जाल्यार 10-10 मिनटाची किंवा 12 मिनटाची प्रहसनां जीं आसता त्या प्रहसनाचेर लोक फुडें पळयतात, कारण कोणाक वेळच आसना 3 तासाचे. आनी नवे जेन्ना प्लॅटफॉर्म जाल्ले आसा, OTT आसतले आनी खंयचे आसतले, थिएटरां जाल्लीं आसा. आनी आमकां बाकीचे सगळे बाकीचे नवीन भुरग्यांक भितर आतां सलमान खान, शाहरूख खान ते पळोवपाचें हें आसतना 3 तासाचें नाटक पळोवपाचें कोण वचना. पण तरी आंगानच भितर तें संतपणां आसा, कारण शेगांवच्या महाराजाचें नाटक बरोवपाचें इतलें म्हणजे धाडस करप, ताचे भितर तो महाराज पयलीं आंगान येवचो पडटा. आनी पूर्ण महाराज जर आयलो ना जाल्यार सुद्दां एक अंश तरी तातूंतलो सत्यवादाचो जो अंश तरी आसा ते सनातन वृत्तीन भितर फुडें वतना तें जाय पडटा. आनी म्हाका दिसता आशिर्वाद बाब लक्ष्मण हांच्यांनी वेल्यान तांकां दिलो आनी ताजें मूर्त रूप म्हणून त्रिपुर चोडणकारान आज हें नाटक बरयल्लें आसा आनी तें नाटक सादरीकरण जाल्लें आसा. खंयचेंय पुस्तक आसतलें, नाटक आसतलें, जें म्हणजे परांजपे काकाच्या सानिध्यान आमी म्हणटात की जी स्टोरी आसा ती प्रत्येक लेखकाक आपलें भुरगेंशें आसता. मागीर ती 4 नाटकां आसल्यार 4 भुरगीं, खंयच्याकूच तो वेगळेपण कशें करना. पूण पयलेंच भुरगें म्हणजे पयलेंच पुस्तक एक वेवस्थीतपणान जें बरोवन ताका इतलो मोग करून वेवस्थीतपणे रंगमंचार हाडपाचें जाचो प्रयोग यशस्वी जाल्लो आसा तो फुडें जावं उत्तरोत्तर तांकां यश मेळूं इतलें देवाचरणी श्री बाप्पा लागीं प्रार्थना मागता. आनी गोविंद भगताच्या हाचे सुरेल अशें ह्या निवेदनांतल्यान आमी फुडें या इतलें सांगता आनी म्हजी दोन उतरां सोंपयता. देव.
रवींद्र काका इकडे उपस्थित आहेत. रवींद्र कृष्णाजी कामत यांच्या हस्ते या पुस्तकाचं प्रकाशन झालं आहे, जे रजिस्ट्रार होते मुलुंड कॉलेज ऑफ कॉमर्स.
यावं. यानिमित्त चोडणकरांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
कार्यक्रमामध्ये उपस्थित असतात माननीय अनिवासी भारतीय कमिशनर ऑफ गोवा ॲडव्होकेट नरेंद्रभाई सावईकर अध्यक्षस्थानावर
पुस्तक बरोवपाक सुरू, म्हणजे नाटक बरोवपाची सुरवात केली आनी ते 94 पासून आयज पर्यंत ताणें प्रवास सगळो आमच्या मुखार दवरलो. म्हणजे नाटकाची स्क्रिप्ट जेन्ना हांवें वाचली तेन्ना खरें म्हणजे त्रिपुरान पयलेच फावट नाटक बरयलां अशें म्हाका दिसूना. म्हणजे ताणें कागद आनी पेन पयले फावट घेतला आनी कितें तरी बरोवपाक घेतला अशें दिसूना. हेचें कारण म्हणजे तातूंत एक जो एक प्रतिभावंत लेखक जशें बरयता तशा पद्दतीनूच पुस्तक खरें म्हणजे नाटक जें आसा हें त्रिपुरान बरयल्लें आसा. आनी म्हाका दिसता की तेणें जेन्ना सांगलें की 94 पासून 2016 पर्यंत प्रत्यक्ष नाटक स्टेजीर या पर्यंत जो एक संघर्श ताका करचो पडलो, पूण केवळ आनी केवळ गजानन महाराजांचे आशिर्वाद आशिल्ल्या कारणानूच त्या सगळ्या हातूंतल्यान तो अडचणी पयस करीत करीत तो फुडें सरलो आनी हें नाटक जें आसा ताका तें यश मेळ्ळें. आयज आमी पळयतात की जशें की लोकांक पाशियेंस ना, कितें जें आसा तें एक 15 मिनटान, 10 मिनटान, नाजाल्यार एक जें आसा तें वर देड वरां भितर पळोवपाचें म्हणून. अशा समयाचेर एखाद्या संताचे आनी तेचे महात्म्य जें आसा तें नाटकाच्या स्वरुपांतल्यान मांडप हें खरें म्हणजे आव्हान आसा. पूण तर सगळ्या प्रकारचे लोक रावतात आनी समाजा भितर सुद्दां अशा पद्दतीन त्रिपुरा भशेन सुद्दां जे अशे लोक आसात की जे ह्या समाजाचो गांभिर्यान विचार करता, समाजाचे समाज कसो घडचो आनी तेजे खातीर कोणी कितें आपलें योगदान कितें आसचें हेचो जर विचार केलो तर कशें दिसता. कारण एक खूब व्हडलें काम ह्या निमतान खरें म्हणजे ताणें केल्लें आसा. आनी गोंयची जी आमची रंगभूमी आसा त्या रंगभुमीच्या माध्यमांत एक रंगभुमीक व्हडलें योगदान खरें म्हणजे त्रिपुरान ह्या नाटकाच्या रुपान दिल्लें आसा अशें हांव म्हणटा. ह्या समयाचेर हांव त्रिपुराक शुभेच्छा दिता आनी तेजे कडल्यान खरें म्हणजे ही एक सुरवात आसा अशें धरुया. हेच्या मुखारूय खरें म्हणजे अशेकूय अनेक साहित्य आनी लेखन तेज्या हातींतल्यान घडत रावचें आनी तातूंतल्यान एका अर्थान सरस्वतीची सेवा जी आसा ही त्रिपुरा कडल्यान घडत रावची अशें ह्या समयाचेर मागता, ताका शुभेच्छा दिता. आनीक आमचे गोविंदबाब भगते हांगासर आसात, सुत्रनिवेदक, हेंचें नांव घेवपाचें उरलें, ते हांगासर उपस्थित आसात. आनी म्हणून हे सगळे सरस्वतीची उपासना करपीच आसात हांगासर. आनी ह्या सगळ्यांच्या उपस्थितीन खरें म्हणजे एक बरो योग जुळून आयिल्लो आसा. ही अशीच सेवा त्रिपुराच्या हातींतल्यान अखंडपणे चालू उरची अशें ह्या समयाचेर मागता, ताका शुभेच्छा दिता आनी विचार सोंपयता. देव बरें.
आयच्या ह्या कार्यक्रमाच्या निमतान त्रिपुर बाबांची इच्छा आसा की हे स्वामी समर्थ मठ हांणी तांकां खूब सहकार्य केलां ह्या कार्यक्रमाच्या आयोजनात आनी तांच्या मनांतली इच्छा आसा की आपली आमी ताका त्या मठाक तशें व्हडलें कांय दिवंक शकना, पूण 101 पुस्तकां ह्या मठाक आपूण भेट म्हणून दितलो आनी त्या पुस्तकाची प्रत्येक पुस्तकाची किंमत नाममात्र 100 रुपया आसा. तितूंतल्यान ती मठान ती पुस्तकां लोकां पर्यंत पावोवची अशी विनंती ताणें केल्या. जयेश बाब, मातशी भेट स्वीकारची त्रिपुर बाबा कडल्यान 101 पुस्तकाची भेट या मठाक त्रिपुर चोडणकार करतात. तुम्ही ही भेट स्वीकारची अशी विनंती. आणि यांच्या कार्यक्रमाच्या निमित्तान सगळ्या मान्यवरांक सन्मान चिन्ह प्रदान जातात. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट नरेंद्र सावईकर हांकां या सुवाळ्यात तसेच ऋषिकेश परांजपे नामनेचे लेखक रवींद्र कृष्णाजी कामत आयचे या कार्यक्रमाच्या निमित्तान खास मोगान हांगा आयिल्ले माजी फातोर्डेचे आमदार दामोदर नाईक भेट प्रदान करतात.
हे पुस्तकप्रेमी व संगीत नाटकाचे जाणकार असणाऱ्या सर्वांचेच मी मनपूर्वक आभार मानतो. व वाचनाची आवड निर्माण करण्याची काळाची गरज आहे. तेव्हा संत गजानन महाराजांचे चरित्र तरुणाईने वाचावे यासाठी या सुज्ञ प्रयत्न आणि हे प्रयत्न यशस्वी करण्याचे अथक प्रयत्न करावे लागले. तेव्हा श्री संत शेगावीचे गजानन ह्या पुस्तकाचे लेखक श्री त्रिपुर लक्ष्मण चोडणकर यांनी स्वप्न साकार झाल्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. या पुस्तक प्रकाशन सोहळ्यास प्रमुख उद्घाटक म्हणून लाभलेले माननीय श्री रवींद्र कृष्णाजी कामत आज या ठिकाणी आपला बहुमूल्य वेळ देऊन उपस्थित राहिल्याबद्दल मी त्यांचेही आभार मानतो. तसेच माननीय श्री ॲडव्होकेट नरेंद्र सावईकर, माजी खासदार, भारतीय आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा संपन्न झाल्याबद्दल त्यांचेही विशेष आभार. नाटककार, चित्रपट व मालिका लेखक माननीय श्री ऋषिकेश परांजपे मुद्दाम पुण्याहून या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचेही मी आभार मानतो. आजच्या सोहळ्याचे प्रमुख पाहुणे माननीय श्री दामोदर नाईक व माननीय श्री नरेंद्र तारी, श्री जयेश रघुनाथ नाईक यांचेही विशेष आभार. सोहळ्याचा आरंभ सुंदर अशा ईशस्तवनाने केलेल्या कुमारी श्रीजा गौरीश फडते हिचेही मी आभार मानतो. हे आयोजित केल्याबद्दल आयोजकांचेही आम्ही सदैव ऋणी राहू. बुद्धिदाता श्री गणराय, श्री स्वामी समर्थ व श्री गजानन महाराजांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी सदैव राहो हीच मागणी.
कळत नकळत कुणाचे आभार मानायचे.
श्रीजाच्या स्वरांनी सुरू झालेला प्रकाशन करावं. नंतर रसिकांनी टाळ्यांचा आशीर्वाद म्हणजे नरेंद्र आपणास विनंती आहे की या पुस्तक प्रकाशन.
आम्ही जेव्हा त्या लोणावळ्याला गेलो होतो, कमावलेली आहे, कारण ही अशी व्यक्ती आहे की.